Mamma, mummy, mummy, mummy.
परी, आत्ता जर का तू हट्ट केलास ना तर इथेच मार खाशील हा.
मम्मी, आपण तो बाप्पा घेऊया.
सून पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
परी, तू आत्ता बोलत होती ना मोठा बाप्पा पाहिजे, मोठा बाप्पा पाहिजे, मग आता हा छोटा बाप्पा?
पप्पा, आपल्याकडे पैसे येतील ना तेव्हा मोठा बाप्पा घेऊया. यावर्षी छोटूसा बाप्पा चालेल. या बाप्पाला पण सुपर सारखे गाणं, या बाप्पाला पण सोन दे, है ना?
एक मिनिट हा. परी, हा बाप्पा चालेल?
माझ्यासारखा बाप्पा. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.